हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. तर आज मी काय करणार आहे म्हणजे सकाळच्या घाई गडबडीमध्ये थोडंसं नाश्त्यासाठी घरी केलेलं म्हणजे जे दूध थोडंसं खराब झालं होतं माझ्याकडून, तर त्या दुधाचं थोडंसं पनीर होतं, तर ते पनीर मिक्स करून थोडासा व्हेज पराठा मी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण मी ह्याच्या अगोदर केलेला नाही आहे, फर्स्ट टाईम करत आहे. त्यासाठी कसं होतंय ते बघूया आपण. चला तुम्हाला मी ती रेसिपी दाखवते. रेसिपी खूप निवांतपणे मी करायची ठरवली होती, पण ती निवांतपणे झालीच नाही आहे. अचानक म्हणजे सकाळी काय कुणाची ना कुणाची घाई असते, त्यासाठी निवांत करायला पाहिजे होतं. माझ्या डोक्यात तो प्लॅन नव्हता, पण अचानक आला आणि मी करायला लागले. तर कशी झालेली रेसिपी चला बघूया आपण.
तर इथे मी काय केलेलं आहे, घरचं जे पनीर आहे ते एकदम मिक्स करून घेतलेलं आहे, म्हणजे एकदम बारीक करून घेतलेलं आहे. आणि 2-3 कांदे चिरून घेतलेले आहेत, थोडीशी फ्लावर होती माझ्याकडे ती चिरून घेतलेली आहे, लाल तिखट टाकलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, थोडंसं धने पावडर आणि जिरे पावडर जे आहे ते मिक्स टाकलेलं आहे. हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि जी आपली चपाती लाटलेली आहे ना, त्या चपातीला तेल लावून घ्यायचं आहे आणि जसं आपण लच्छा पराठा बनवतो ना त्या पद्धतीने आपल्याला बनवायचा आहे. तर तेल लावल्याच्या नंतर जो पण आपण हा मसाला तयार केलेला आहे पराठ्यासाठी, तो मसाला व्यवस्थित असा चपातीला लावून घ्यायचा आहे. पण इथे काय झालेलं आहे, माझ्याकडून कोबी जी आहे ना ती एकदम बारीक कट करायला पाहिजे होते, ती माझ्याकडून थोडीशी जाड प्रमाणामध्ये कट झालेली आहे. त्यासाठी जो जाड तुकडा आहे कोबीचा तो या चपातीमध्ये लाटताना बसला की चपाती तिथे म्हणजे एकदम छिद्र पडतं आणि चपाती मोडल्या जाते. तर चला, असं काही फरक पडत नाहीये, तिथला भाग आपण तेवढा काढून घेऊ शकतो. जो कोबीचा जो तुकडा तिथे मोठा आहे ना तो आपण काढून घेऊ शकतो. तर चला, इथे काय केलेलं आहे, मी चपाती लाटून घेतलेली आहे. तो तेल लावून पूर्ण मसाला जो आहे तो पूर्ण चपातीला लावून घेतलेला आहे आणि त्यानंतर असे व्यवस्थित 4 काप करून घेतलेले आहेत आणि त्या कापचे व्यवस्थित असा रोल करून घ्यायचा आहे आपल्याला.
मी 2-4 पद्धतीनं हा करून बघितलेला आहे, सगळे व्यवस्थित झालेले आहेत, चवीला पण छान झालेले आहेत. पण ह्याच्यासोबत मी चटणी वगैरे असं मात्र काही केलेली नव्हती. तर त्यासाठी गरम गरम नुसते तूप लावून जरी खाल्ले ना तरी पण छान लागतात. बटर वगैरे असेल तर जास्त बेटर. तर इथे काय केलेलं आहे, माझ्याकडे तूप होतं, कुणी लावले कुणी नाही लावले, कुणी गरम गरम तसाच खाल्लेला आहे. तर इथे काय केलेलं आहे मी, तर इथे काय केलेलं आहे, व्यवस्थित असा पराठा मी लाटून घेतलेला आहे. हा पराठा एखाद्या वेळेस मोडतो सुद्धा, कारण ह्याच्यामध्ये जे काप आपण घातलेले आहेत कोबीचे आणि कांद्याचे ते थोडेसे जाडसर प्रमाणामध्ये माझ्याकडून झालेले आहेत. त्यासाठी ह्या चिरण्याऐवजी तुम्ही खिसून घेतला तरी पण चालतंय, कारण खिसून घेतलेला जो आहे तो एकदम बारीक होऊन जातो आणि जो हा मोडण्याचा प्रश्न इथे येत नाही आणि आपला पराठा व्यवस्थित असा लाटला जातो. तर चला असं मी काय त्याला नंतर खिशीत वगैरे बसलेली नाही आहे, जे पण आहे तसंच लाटून घेतलेले आहेत. तर छान झालेले आहेत पराठे हे. ह्याच्यामध्ये मी लाल तिखट घेतलेलं आहे, तुम्ही लाल तिखटऐवजी हिरव्या मिरच्या वापरल्या तरीही चालतात. आणि ह्याच्यात कोथिंबीर, लसूण वगैरे तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जेवढं पण साहित्य त्याच्यात घालायचं तेवढं तुम्ही घालू शकता, कारण हा व्हेज पराठा आहे, व्हेज पनीर पराठा आहे. त्यासाठी याच्यामध्ये जेवढ्या पण तुम्ही भाज्या ॲड कराल तेवढं ह्याच्यामध्ये जास्त टेस्ट येणार आहे. तर माझ्याकडे जेवढ्या अवेलेबल होत्या तेवढ्याच मी घातलेल्या आहेत. तर तो एका पद्धतीचा केलेला आहे आणि हा दुसऱ्या पद्धती, हा पण त्याच पद्धतीचा केलेला आहे. अजून दुसरा आहे ना दुसऱ्या पद्धतीचा, असे 2-3 पद्धतीचे मी करून बघितलेले आहेत.
पराठाच करायचा असं करायचं, जास्त तसं बसत नाही ना
तर सर्वच छान झालेले आहेत.
पहिला तसं असंच केलं तर
हा जो आहे तो मधी मसाला भरून केलेला आहे. तर त्यासाठी पूर्ण लाटल्याच्या नंतर जे पण जाड जाड ह्याचे तुकडे झालेले आहेत ना कांद्याचे आणि कोबीचे, ते बाहेर येत आहेत, ते मी काढून घेत आहे. तर तो अशा पद्धतीने झालेला आहे.
ह्याच्यातली ज्वारी आहे का गहू येते? ते हे नाही का थैली, तर थैलीमध्ये आहे ना काहीतरी. बाजरी, बाजरी कवा नेसली आपण?
तर हा जो पराठा आहे ह्या पराठ्याला फक्त वरून मसाला लावलेला आहे. याच्या म्हणजे हा मसाला वगैरे लावून काप वगैरे तयार केलेले नाहीत. लच्छा पराठ्यासारखा आपण केलेला नाही आहे किंवा पोळी पराठ्यासारखा सुद्धा आपण केलेला नाही आहे. हा पोळी पराठ्यासारखा करून बघितला तर तो थोडासा असा म्हणजे दाबनल्यासारखा आलेला आहे, जे की आपण चपाती ज्यावेळेस फुगत नाही त्या प्रमाणामध्ये होतो ना तसा झालेला आहे. तर हा जो आहे ना तो दोन्ही साईडनं वरून मसाला लावून लाटून घेतलेला आहे आणि जसं की आपण नान करतो किंवा ह्याचा जो मसाला आहे ना भाजताना थोडासा खाली म्हणजे निसटलेला आहे, पूर्ण म्हणजे ह्याला राहिलेला नाही, जो पण जास्त प्रमाणामध्ये ह्याला चिटकलेला नाही आहे तो थोडासा निघतो ह्याच्यामधून. तर त्यासाठी सगळ्यात बेस्ट पद्धत जी आहे ती म्हणजे आपण लच्छा पराठ्यासारखे काप करून जे आपण तयार केलेला आहे ना तोच पराठा बेस्ट आहे. ह्या सगळ्यामध्ये मला तर तोच बेटर वाटला. प्लस याला भाजताना सुद्धा प्रॉब्लेम येतो, लवकर भाजतही नाही आणि भाजला जर तरी पण मोडण्याची शक्यता राहते ह्याची. तर त्यासाठी व्यवस्थित म्हणजे एकतर मध्ये घालून करायचा आणि दुसरा तर आपण जे काप केलेले आहेत तो. तर चला असो, तुम्हाला जी सोपी पद्धत वाटेल त्या पद्धतीने करा. मी फर्स्ट टाईम करून बघितलेला आहे तर माझ्याकडून असे झालेले आहेत, तुमच्याकडून कसे होतात ते नक्की सांगा मला. मी इथून मागे जास्त मेथीचा पराठा केलेला आहे, तसंच बटाट्याचा केलेला आहे. हा व्हेज पराठा मी केलेला नव्हता, नानसुद्धा मी करून बघितलेले आहेत, पण हा पराठा मात्र मी नव्हता केलेला. तर चला दुसऱ्या वेळेस आणखीन ह्याच्यापेक्षा किती चांगला करता येईल तो बघूया आपण. ह्यावेळेस फर्स्ट टाईम करून बघितलेला आहे. फर्स्ट टाईम करते वेळेस कुठलाही पदार्थ माझ्याकडून तरी चुकतोच, एखाद्या वेळेस तो म्हणजे जसं की आपण म्हणतो ना तो योगायोगाने चांगला झाला तसं होतं, नसता फर्स्ट टाईम करताना चुकतोच कुठलाही पदार्थ माझ्याकडून. तर असं फर्स्ट टाईम कुठलाही पदार्थ तयार करताना कुणाकुणा असं होतं मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय.
ठीक कह रहे हो फ्रेडी।